दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये अं, सुनील गायकवाड खासदार असताना सुद्धा त्यांचं तिकीट कापलं गेलं आणि आता दोन हजार दोन हजार एकोणीसला ते सुनील गायकवाडांचं कापून तुम्हाला मिळालं.
जी,
पण आता तुम्ही दोन हजार एकोणीस ते चोवीस हा कालावधी पूर्ण करत असताना परत एकदा तुम्हाला भाजपच्या वतीनं लातूर लोकसभेची उमेदवारी मिळते, तर याचं श्रेय आणि याच्या मागचं कारण काय सांगाल?
खरं सांगायचं म्हणजे मी या ठिकाणी खूप धन्यवाद मानतो आदरणीय मोदी साहेबांचे, आदरणीय नड्डा साहेबांचे, आदरणीय अमित शहा साहेबांचे, तसेच आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांचे, तसेच अजितदादा पवार साहेबांचे, तसेच आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांचे, आदरणीय या ठिकाणी बाबासाहेब पाटील साहेबांचे, या ठिकाणी हकेदादांचे आभार मानतो, राहुल भैयाचे आभार मानतो. ह्या सगळ्याच्या वतीने जो मला तिकीट मिळालेलं आहे ह्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे त्यामागे. तर तसंच आज सांगायचं म्हणजे अनेक विकासाचे कामं आज ह्या ठिकाणी आपल्याला बाहेर पाहायला मिळतात. गेली पासष्ट वर्ष म्हणजे काँग्रेस नाही झाले, ते आज दहा वर्षामध्ये मोदी सरकारमध्ये झालेले आहे. आज आपण पाहिला दहा आपला हवे गेलेला आहे, जवळजवळ हा तीन हजार कोटीचा हवे हा पूर्ण कंप्लीट झालेला आहे. नांदेडपर्यंत हवे कधी पाहिलं तुम्ही पासष्ट वर्षामध्ये? आज आमच्या साहेबाच्या शेतातून हवे गेले आणि एवढा मोठा हवे आज टायमिंग वाचला, बचत वाचली, टायमिंगची, पेट्रोल डिझेल वाचलं, परत टायर वाचलं, ॲक्सिडेंट वाचले. असा विकास कधीही काँग्रेसच्या डोक्यात आला नाही की असे चांगले हवे बनावे आणि देशाचा विकास व्हावा. तर ह्या ठिकाणी रेल्वे कोच फॅक्टरी आली, त्या ठिकाणी त्या ठिकाणी रेल्वे कोच फॅक्टरी झाली. या ठिकाणी पस्तीस हजार कोटी त्याला इन्व्हेस्टमेंट केलेली आमच्या सरकारनं. तसेच ह्या ठिकाणी इंटरसिटी रेल्वे काल परत मी चालू केली. आदरणीय साहेबांना माहिती आहे, पुणा लातूर ही इंटरसिटी रेल्वे ही माझ्या कार्यकाळामध्ये ही दुसऱ्या एक झाली. याच्या अगोदर आदरणीय विलासराव साहेबांनी केलं त्या काळामध्ये ती मुंबई लातूर रेल्वे केली. त्यानंतर जर रेल्वे चालू केली असं साहेब, मला वाटतं की माझ्या कार्यकाळामध्ये पुणे लातूर रेल्वे या ठिकाणी आम्ही चालू करायचा केला या ठिकाणी. तसेच आता रेल्वेच्या बाबतीत बोलायचं म्हणजे आणि तिरुपती रेल्वे या ठिकाणी मी चालू केलेली आहे. पीट लाईनचं काम चालू आहे लातूरमध्ये आता, आणि पीट लाईनचं मंजुरीसाठी जवळ अठ्ठावीस लाख करोडची पीट लाईनची मंजुरी या ठिकाणी जवळजवळ ह्या आपल्या जिल्ह्यामध्ये सदतीस हजार घरकुलं गोरगरिबांना आम्ही दिलेली त्या ठिकाणी. माझ्या काळामध्ये सदतीस हजार गरिबांना घरं दिली, शौचालय दिली, तसेच राशन दिलं या ठिकाणी. तर असा अनेक विकास सांगायला गेलं तर अनेक बराचसा विकास आहे या ठिकाणी. दिव्यांगासाठी मी जवळजवळ केंद्रामधून नऊ हजार दिव्यांगांना सामान या ठिकाणी छप्पन ट्रक सामान या ठिकाणी आणलं, ऑक्सिजन प्लांट टाकले या ठिकाणी. हे सगळं श्रेय आदरणीय मोदी साहेबांना जातं. मग आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून मी या ठिकाणी आणण्याचं काम केलं. त्यामुळे सगळ्या या कामाच्या माध्यमातून मला असं वाटतं की माझी उमेदवारी ह्या सगळ्या बेसिसवर झाली असेल मला
आणि आता दोन हजार चोवीसच्या विजयानंतर पुढच्या काळामध्ये विकासाचा काय कार्यक्रम असणार आहे आपला?
बिलकुल आमच्यासमोर आज जलजीवनच्या माध्यमातून तीन हजार कोटीची कामं ह्या त्या ठिकाणी झाली. आदरणीय साहेबांना माहिती आहे, जिल्ह्यामध्ये तुम्ही कलेक्टर ऑफिसला गेला त्याचा डाटा मिळेल तुम्हाला. परंतु आम्हाला कायमस्वरूपी दुष्काळ ह्या ठिकाणचा मिटवायचा आहे. तर आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय आमचे एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय आमचे आमचे आदरणीय दादा यांच्या माध्यमातून पुढच्या भविष्य काळामध्ये या मराठवाड्याला दुष्काळ मुक्त करण्यासाठी एक लाख कोटीची साहेब बरोबर ना वॉटर ग्रीडच्या माध्यमातून ह्या ठिकाणी योजना आम्ही या ठिकाणी आणत आहोत. बिलकुल आमच्या जिल्ह्याचा तर दुष्काळ मिटणार नाही, तर शेतकऱ्यालाही बारा महिने पाणी राहील, हा एक मुद्दा आहे. आमची एक मागणी आहे पहिल्यापासून की लातूर रोड ते नांदेड ही ट्रेनची पटरी नवीन झाली पाहिजे या ठिकाणी, म्हणून त्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी पाच कोटी मंजूर त्याचं बजेट केलेलं आहे, आणलेलं आहे.
नांदेड.
सोयी साहेबांकडून आज रेल्वे मंत्री भारताचे त्यांचे त्या ठिकाणी पाच कोटी रुपये आले, त्याचं हे टी पी आर बनवा म्हणून. तर येणाऱ्या काळामध्ये तेही आमचा तो प्रोजेक्ट ड्रीम प्रोजेक्ट असेल. या ठिकाणी जो पीठ शक्तीपीठ हा महामार्ग साहेब आपला हा महामार्ग ह्या ठिकाणी जाणार आहे. तर मला सांगावंसं वाटतं की अनेक दुसरा महामार्ग गोवा नागपूर ते गोवा हा महामार्ग एवढा मोठा हायवे आपल्या एअरपोर्ट पासून लातूर एअरपोर्ट हा जाणार आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये अनेक विकासाचे काम होणार. या ठिकाणी आपल्या जिल्हा रुग्णालय नाही लातूर शहरामध्ये, तर लातूर शहरामध्ये आम्ही जिल्हा रुग्णालय देखील आम्ही करणार आहोत. त्या ठिकाणी रोजगार लोकांना ह्याच ठिकाणी कसा मिळेल आणि अशा रेल्वे कोच फॅक्टरीमध्ये स्थानिक लोकांना ऐंशी टक्के लोकांना रोजगार कसा मिळेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर बिलकुल आम्ही जे जे राहिलेले ते मग रस्ता आहे फोर लेन तो मंजूर झाले, लँड ॲक्विजिशन काम चालू आहे. येणाऱ्या काळात तेही आम्ही लँड ॲक्विजिशन ताबडतोब हातात घेऊन तेही आम्ही तेही काम फोर लेन आम्ही करून घेऊ. त्या ठिकाणी हे मुद्दे घेऊन आम्ही जनतेसमोर जातो.
निवडणुकीला सामोरे जात असताना आपण जनतेला काय आव्हान करू इच्छिता?
बिलकुल मी जनतेला सांगू इच्छितो की विकासाच्या ज्या दिशेनं जे सरकार चाललेलं आहे त्याला आपण मतदान करावं. मला हे सांगायचे की जिल्हा आज देश कोणाच्या हातात सुरक्षित आहे, आज भारत देश जर कोणाच्या हातात सुरक्षित आहे, आदरणीय मोदी साहेबांच्या हातात सुरक्षित आहे. आणि देशाची सुरक्षा अशी आत्मनिर्भर भारत बनत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही भारताला एकोणीस एकोणीसशे सत्तावीस पर्यंत आत्म पूर्ण महासत्ता बनवायचं आमचं एक स्वप्न आहे. आणि येणाऱ्या पुढच्या तर ह्या टर्ममध्ये आमच्या येणाऱ्या चोवीस ते एकोणतीस टर्ममध्ये भारताची अर्थव्यवस्था जी पाचव्या क्रमांकाला आहे ती तिसऱ्या क्रमांकाला कशी येईल, आम्ही शंभर टक्के ह्या तिसऱ्या क्रमांकाला भारताची अर्थव्यवस्था आणू त्या ठिकाणी. हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही असं वाटतं की आम्ही खरंच आम्ही एक चांगलं लोकांच्या उपयोगी असं आम्ही या ठिकाणी लोकांच्या जनकल्याणासारखं असं या ठिकाणी सरकार आम्ही राहू एवढं सांगतो.